तो आज ह्या ठिकाणी प्रास्ताविकमध्ये ज्या पद्धतीने पोपट भावने जे मांडणी केलेली आहे, तर अन्नदान हे खूप वर्षापासून तुम्ही तो दान करत असता, त्याच्यासाठी मोलाचं सहकार्य प्रत्येकाकडून लागत असते. तर आमचं सहकार्य केव्हाही आणि ते साडेतीन हजार रुपये केव्हा द्यायचे, फक्त फोन करायचं, मी माझे ते पैसे पाठवून देतो. वित्त आयोग असे काही योजना असतात आमच्याकडे, त्या वित्त आयोगामध्ये तुमचं तिथं एक गार्ड असेल, त्या गार्डसाठी राहण्यासाठी जे रूम लागते ते योजनेमध्ये ऑटोमॅटिक तो बसतो. परंतु जेव्हा मी ते भिंतीचं काम केलं त्याच्यानंतर त्या वार्डातून माझी निवडणूकच झाली नाही, तर आता ही परवाला झाली. जेव्हा मी तिथे गेलो परवाच्या दिवशी, जे जे काम जे काही केलेलं आहे ते सर्व माझ्या हातावरच आहे. बावीस वर्ष झालं ते जसं आता तिथून चार वेळेस काही नगरसेवक निवडून गेले, परंतु त्यांनी ते डोकून सुद्धा पाहिलं नाही तिथं. मला नगरसेवकाच्या विरोधात बोलायचं नाही, परंतु मी जेव्हा गेलो ते माझ्या हातावरचेच काम होते, दुसरं तिथे काहीच बदल झाला नाही. आता प्रकाश दादा आणि मी, मागच्या वेळेस प्रकाश दादा मला जोडीला नव्हते, एकट्यानेच खूप कष्ट केले, कसं तरी सीट आणल्या समजा ह्यावेळेस निवडून. पण आता तसं होणार नाही. जनतेचे भरपूर कामं आमच्या जोडीच्या हातातून होतील आणि तुमचे जे काही तिथले प्रश्न आहेत ते आम्ही दोघं मिळून तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो आणि इथं थांबतो.
नवनिर्वाचित नगरसेवकांना बोलवून त्यांचा यथोचित मान सन्मान ख्रिश्चन समाजाच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आला. नवीन वर्षाच्या तुम्हाला पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो अशी मी प्रार्थना या ठिकाणी करतो.
सर्व नर नवनिर्वाचित नगरसेवकांचे त्याबद्दल मी या चर्च चर्चे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. मागची वर्ष कशी गेली त्याचा इतिहास मांडण्यापेक्षा पुढचं वर्ष कसं जाणार आहे त्याच्या प्लॅनिंग आपण केलेले असणारच आहेत. त्यापैकीच्या बऱ्याचशा गोष्टी पोपटनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. मी एकटा नव्हे तर आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक आहेत, त्यांचीही जिम्मेदारी बनते की त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत ते ठराव घेऊन नक्की पूर्ण करू, अशा प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो. अन्नदानाच्या बाबतीमध्ये कधीही मला पोपटनी सांगावं, जेम्सनी सांगावं किंवा जे आहेत ज्यांना वाटतं की आम्ही यांना सांगितल्यानंतर आमची मागणी पूर्ण होईल, त्या दृष्टीनं तुमच्या मागणीला पूर्ण पाठिंबा असेल. तुम्ही जेव्हा सा सांगाल तेव्हा शक्यतो एप्रिल वगैरेच्या महिन्यामध्ये मला सांगा, त्या दिवशी ते औचित्य हे साधून अन्न देण्या अन्नदान मी करेन अशा प्रकारचा शब्द.